कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड रत्नागिरी जिल्ह्याचे खासदार, राष्ट्रवादी पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचे सासरे तर रत्नागिरी जिल्हा परिषद माजी विरोधी पक्षनेते अजय शेठ बिरवटकर यांचे वडील ज्येष्ठ नागरिक शांताराम सखाराम बिरवटकर यांचे शनिवारी सायंकाळी वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी आकस्मिक निधन झाले. शांताराम सखाराम बिरवटकर हे सुरुवातीला मुंबई येथे होते, त्यानंतर आपल्या मूळ पोयनार गावात कायम वास्तव्याला होते. ते गावच्या एकूणच सामाजिक कार्यात नेहमी सक्रिय सहभागी असायचे. ग्रामपंचायत सदस्य, सरपंच अशा अनेक गावातील सामाजिक कार्यात सहभागी होते. त्यांचा परोपकारी स्वभाव, सर्वांजवळ आपुलकीचे वागणे हे त्यांचे मूळ गुण असल्यामुळे पोयनारसह पंचक्रोशीत त्यांचे आदराचे स्थान होते. त्यांचे समाजामध्ये एक वेगळे स्थान निर्माण झाले होते. त्यामुळे त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच सर्वत्र सर्व स्तरावरील लोकांनी घराकडे धाव घेऊन दुःख व्यक्त केले आहे. त्यांच्या पश्चात दोन मुलगे, तीन मुली असा परिवार आहे.